लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपण ज्याच्या आतुरतेने वाट बघत होतो सिद्धू आणि भावनाचं लग्न होण्याची, परंतु मालिकेमध्ये खतरनाक मोड आलेला आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सिद्धूचा साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असतो, ज्यामध्ये लक्ष्मी, श्रीनिवास, सिंचनाकडचे आणि भावनासुद्धा तिथे हजर असते. सिद्धू फारच खुश झालेला असतो. सिद्धूला वाटत असतं की त्याचा साखरपुडा हा भावनाशी होत आहे, पण अचानक तिथे पूर्वी येते. पूर्वी ही गुणाजीची मुलगी असते. आता गाडीपाटलांची आणि गुणाजीची युती झाल्यामुळं त्या दोघांनी आता व्याही व्याही व्हायचं ठरवलेलं असतं आणि पूर्वी गाडीपाटलांना खूपच आवडलेली असते आणि राजकीय दृष्टीने सुद्धा पूर्वीशी लग्न करण्याचं गाडीपाटलांसाठी खूप फायदेशीर ठरणारं असतं, म्हणून त्यांनी सिद्धूचा लग्न पूर्वीशी ठरवलेलं आहे. गुरुजी म्हणतात की पाटावर नवरी मुलगीला आणून बसवा आणि तेवढ्यात सिद्धूला ती पूर्वी दिसते. पूर्वी पाटावर येऊन बसते. त्यावेळेस सिद्धूच्या स्वप्नांचा चुराडा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु मग गाडे पाटील सिद्धूला आग्रह करतात की अंगठी घाल आणि अंगठी घातल्याबरोबर पूर्वी खूप खुश होते आणि इकडे भावनासुद्धा म्हणते की आता हा सुद्धा मार्गी लागला, म्हणजे हा आता माझा पाठलाग करणार नाही, मी आजपासून खूप खुश आहे. भावनाला अजून सिद्धूच्या प्रेमाची जाणीव झालेली नसते. आता सिद्धू खूप दुःखी होतो आणि मनातल्या मनात म्हणतो की मी भावनाजींशिवाय दुसरा कोणाचाही विचार करू शकत नाही. काय आता सिद्धू आणि भावनाचं लग्न कधीच होणार नाही का?